नमस्कार मंडळी, रखरखत्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा आणि पित्तनाशक असा आपण कोकमचं सरबत महिनाभरासाठी कशा पद्धतीने स्टोअर करू शकतो आणि कसं बनवू शकतो हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. आणि जर का तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी एक वाटी कोकम घेतलेला आहे आणि कोकम घेताना शक्यतो ताजं कोकम घ्या, असं वाळलेलं कोकम घेऊ नका. मला दोन्ही पद्धतीचे भेटलेले आहेत, त्यामुळे मी हे एक वाटी कोकम घेतलेलं आहे. आता हे कोकम आपण एका भांड्यात काढून घेऊयात आणि ज्या वाटीनं कोकम घेतलेलं आहे त्याच वाटीनं सगळी मापं घेऊयात. तर त्याच वाटीने इथे मी एक वाटी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. जर ताजं कोकम असेल तर याला लगेच कलर येतो, तुम्ही बघू शकता. आणि जर का तुमच्याजवळ वेळ असेल तर तुम्ही थंड पाण्यामध्ये दोन तास देखील भिजत ठेवू शकता. आता हे भिजत ठेवून पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता कोकम हे छान भिजलेलं आहे. याला कलर अगदी सुरेख आलेला आहे, छान असा कलर आलेला आहे. आता हे कोकम आपल्याला पाण्यासोबत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याची आपल्याला फाईन अशी पेस्ट म्हणजे अगदी बारीक असं हे बनवून घ्यायचं आहे. तर मी अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे पुन्हा टाकायची गरज लागत नाही. आता हे मिश्रण सगळं आपण एका कढईमध्ये काढून घेऊयात. फक्त मिश्रण घ्यायचं आहे, पाणी वगैरे टाकायचं नाही. आता ज्या वाटीनं कोकम घेतलेलं होतं त्याच वाटीनं दोन वाटी साखर घ्यायची आहे. त्यासोबत पाव चमचा इथं मी काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. तुमच्याजवळ ते नसेल तर तुम्ही साधं मीठ देखील टाकू शकता. एक चमचा भाजलेल्या जिरेची पावडर आणि एक चमचा इथे मी बडीशेप टाकलेली आहे. बडीशेप मी अखंड टाकलेली आहे, तुम्ही हवी तर बडीशेप भाजून त्याची पावडर देखील टाकू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे कोरडं वाटत असेल पण जसं आपण हे शिजवू तर याला पाणी सुटत जातं. साखर टाकल्यामुळे साखर विरघळली की पाणी सुटतं. आता गॅसवरती ठेवून मोठ्या आचेवरती फक्त दोन मिनिटांसाठीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, फक्त दोन ते तीनच मिनिटे लागतात. आणि मोठ्या आचेवरती एकदा उकळी आली, पूर्णपणे साखर विरघळली की तुम्ही बघू शकता की याचा कलरही बदलतो. गॅस मोठ्या आचेवरती ठेवल्यामुळे आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता हे शिजवत जवळजवळ दीड मिनिट होत आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता थोडासा कलर याचा बदललेला आहे. अजून दीड मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे एकदा साखर विरघळली की आपलं हे शिजून तयार होतं. तर मोठ्या आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर छान असा कलर बदलत चाललेला आहे आणि यातली साखर देखील विरघळत चाललेली आहे. एकदा पूर्णपणे उकळी यायला द्यायची आहे आणि पूर्णपणे उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. तर इथं उकळी आलेली आहे आणि हे शिजून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे मी हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि जवळजवळ मला अर्धा तास लागलेला आहे थंड होण्यासाठी. आता हे सिरप तुम्ही बॉटलमध्ये भरून एक महिन्यासाठी स्टोअर करू शकता. आता यापासून सरबत कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे मी दोन ग्लास घेतलेले आहेत आणि दोन्ही ग्लासामध्ये आपण एक एक चमचा हे सिरप टाकून घेऊयात. आता टाकून घेतल्यानंतर यामध्ये थंड पाणी टाकून घेऊयात.
आणि त्यानंतर यामध्ये आता बर्फाचे खडे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर बर्फ नको असेल तर तुम्ही माठाचे गार पाणी देखील इथं वापरू शकता. आणि त्यानंतर पुन्हा छान असं याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे सिरप या पाण्यामध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपलं इथं कोकमचं सरबत. अगदी उन्हाळ्यामध्ये शरीराला पूर्णपणे थंडावा देतो आणि तुम्ही पाच मिनिटात पूर्ण महिनाभरासाठी असं कोकमचं सरबत, कोकमचं सिरप बनवून स्टोअर करून ठेवू शकता. तर शरीराला थंडावा देणारा आणि पित्तनाशक असं कोकमचं सरबत बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या उन्हाळ्यात तुम्ही असं कोकमचं सरबत नक्कीच ट्राय करून पहा.